नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी आकार जिम्नॅस्टिकच्या तीन खेळाडूंचा राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड सर्व खेळांचा पाया असलेल्या जिम्नॅस्टिक आणि ऑलिम्पिक खेळ प्रकाराकडे खेळाडूंचा कल वाढत आहे कल्याण जवळील बादगाव येथील आकार जिम्नॅस्टिक सेंटर मधील तीन खेळाडू ट्रेम्पोलिन जिम्नॅस्टिकच्या चॅम्पियनशिप राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवडले गेले आहेत चिराग अभिप्रीत विचारे आणि वारिया पाटील हे तीन खेळाडू आठ ते दहा ऑगस्ट दरम्यान डेहराडून मध्ये होणाऱ्या स्पर्धेसाठी हे खेळाडू कसून सराव करत आहेत कल्याणातील आकार जिम्नॅस्टिक सेंटर मध्ये आजवर शेकडो खेळाडूंनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी करत शहराचा नावलौकिक केला आहे आता या तीन खेळाडूंनी राज्यस्तरावर आपल्या खेळाची चमक दाखवत राज्यसंघात स्थान मिळवण्यात यशस्वी ठरले आहेत या खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक निशांत यशवंतराव यांचं मार्गदर्शन आणि आंतरराष्ट्रीय पदक विजेता व शिवछत्रपती पदक विजेता प्रशिक्षक अभिजित ईश्वर शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले आहे जिमनॅस्टिकची आवड असलेल्या आपल्या दोन्ही मुलांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षण घेता यावे या उद्देशाने पुष्पा शिंदे यांनी आकार जिमनॅस्टिकची जवळ बाबगाव परिसरात निर्मिती केली असून सध्या या केंद्रात आंतरराष्ट्रीय दर्जाची उपकरणं ट्रेम्पोलिन टम्बलिंग ट्रॅक फ्लोरिंग सेफ्टी मॅट्स आणि अनुभवी कोचिंग स्टाफ उपलब्ध असल्याने ऑलिम्पिक स्पर्धेत निवड झालेले देशभरातील खेळाडू या केंद्रात सरावासाठी येतात दरम्यान प्रचंड मेहनत करणाऱ्या आपल्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय जिम्नॅस्टिक नकाशावर पोहोचवणे हा आपला उद्देश असल्याचे प्रशिक्षक अभिजित शिंदे यांनी सांगितले आहे कोणती कोणती मुलं कोणत्या खेळासाठी जाणार आहे हा तर आकार जिम्नॅस्टिक्स मधील ट्रॅम्पोलिन जिमनॅस्टिक्स हा जो इव्हेंट आहे हा जो स्पोर्ट आपण जो शिकवतो त्याच्यात दोन मुलं सिलेक्ट झाली आहेत चिराग आणि अभिप्रीत हे चिराग हा सब ज्युनियर ग्रुपमध्ये आणि अभिप्रीत ज्युनियर ग्रुपमध्ये नॅशनल चॅम्पियनशिपसाठी सिलेक्ट झालाय आणि ती नॅशनल चॅम्पियनशिप डेहराडून उत्तराखंड इकडे आठ ते दहा ऑगस्ट अशी होणार आहे आणि वर्य पाटील हा टम्बलिंग जिम्नॅस्टिक्स हा जो स्पोर्ट आहे त्याच्यामध्ये सिलेक्ट झाला आहे तो पण ज्युनियर कॅटेगरीमध्ये आहे सो येस अशी तीन मुलं आहेत आपले नॅशनल साठी आठ ते दहा ऑगस्ट असे तीन दिवस आहेत सात तारखेला रिपोर्टिंग आहे असं येस हा आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक्स हा सगळ्यात मेन गेम आहे आपल्या इकडे ज्याला की आपण मदर ऑफ ऑल स्पोर्ट्स असं बोलतो सो so, सगळी मुलं पहिले आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक्समध्ये जॉईन करतात त्याच्यात जे काही बॅलेन्स कॉर्डिनेशन मसल कॉर्डिनेशन स्ट्रेंथ फ्लेक्झिबिलिटी ह्या सगळ्या गोष्टी मुलांच्या डेव्हलप होत असतात सो so, जेव्हा सुरू करतात करता तेव्हा दीड तास ते येत असतात आणि हळूहळू जेव्हा ॲडव्हान्स व्हायला लागतात त्यांच्या काही लेवल्स आहेत आपण बनवलेल्या त्या जेव्हा ते अचीव्ह होतात त्याच्यानंतर आम्ही त्यांना ॲडव्हान्स ग्रुपमध्ये टाकतो आणि ॲडव्हान्समध्ये गेल्यानंतर आमच्या आर्टिस्टिक नंतर मध्ये टोटल सात प्रकार आहेत so, सो आर्टिस्टिक हा ऑलिम्पिक इव्हेंट आहे ट्रॅम्पोलिन हा ऑलिम्पिक इव्हेंट आहे रिदिमिक हा ऑलिम्पिक इव्हेंट आहे त्याच्यानंतर टम्बलिंग एरोबिक ॲक्रोबॅटिक आणि पार्कर असे सात प्रकारचे जिमनॅस्टिक्स आहेत सो so, आपण इकडे ट्रॅम्पोलिन आणि टम्बलिंग सुद्धा शिकवत असतो सो so, मुलांना आर्टिस्टिकमध्ये बेस पक्का झाल्यानंतर काहींना वाटतं की आम्ही मध्ये पुढे जाऊ शकतो आम्ही टम्बलिंगमध्ये पुढे जाऊ शकतो तर ते पण आपण मुलांना शिकवत असतो आणि ऍडव्हान्स झाल्यावर त्यांची जवळपास अडीच ते तीन तास असा रोज सराव चालत असतो आणि अच्छा आपलं जिम्नॅस्टिक सेंटर चालू केल्यापासनं आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्रातून नाही तर पूर्ण इंडियातून मुलं ट्रेनिंग घेण्यासाठी आली आहेत इवन ऑलिम्पियन दीपा कर्माकर सारखे प्लस जे इंटरनॅशनल मेडलिस्ट आहेत जसं की अरुणा रेड्डी बुड्डा जी जी साऊथ तेलंगणाची आहे प्लस दिल्ली हैदराबाद इकडून सगळे इंटरनॅशनल खेळाडू तर ता येत असतातच ता सर्वसाठी पण आपले आकारचे स्वतःचे म्हणाल तर जवळपास चाळीस ते पन्नास मुलं नॅशनलसाठी सिलेक्ट झालेले आहेत आणि त्यासोबत इंटरनॅशनलसाठी आपले जवळपास सहा मुलं सिलेक्ट झाले आहेत त्यातील ओंकार शिंदे हा इंटरनॅशनल मेडलिस्ट आहे ऑलरेडी आणि खेलो साठी तरी असंख्य मुलं आपल्याकडे कोचिंग घ्यायला येत असतात जे की ऑलरेडी दुसऱ्या सेंटरमध्ये ट्रेनिंग करतात पण आपल्याकडे अॅडव्हान्स फॅसिलिटी असल्यामुळे पुणे नाशिक नागपूर मुंबई ठाणे सगळीकडून आपल्याकडे ट्रेनिंगसाठी मुलं येत असतात असं तर या होत्या शहरातील मग घडामोडी अशाच काही नव नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर सबस्क्राईब करा आणि विसरू नका आमचे एकच आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया या ठिकाणी आठवित तोपर्यंत धन्यवाद